लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
नगर जिल्ह्यातील कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिंगणापूर येथील कोल्हे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते ॲडव्होकेट युवराज कुराडे यांनी आमदार आशुतोष काळेंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर दोनच दिवसात शिंगणापूरच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत त्यांच्या कामावर प्रभावित होत काळे गटात प्रवेश केल्याने हा कोल्हे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. शिंगणापूर येथील संजय कुरे, राजेंद्र सोनवणे, हबीबभाई शेख, बबनराव लोणारी, सुभाष लोणारी, जी भाऊ लोणकर व अशोक संवत्सरकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी शिंगणापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्व कार्यकर्त्यांचे आमदार आशुतोष काळे यांनी स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
नागपूरचे माजी ग्रामपंचायतचे सदस्य बबनरावजी लोणारी आणि
अशोक बंडू
अशोक अशोकजी बंडू संवत्सरकर तसेच त्यांच्या समवेत आलेले संजयजी कुरे, राजेंद्रजी सोनवणे, हबीबजी शेख, सुभाषजी लोणारी, जी भाऊ लोणकर या सर्वांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे.
बंडू संवत्सर.
यांच्या समेत त्यांचे बाकीचे सहकारी हे या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु हे आले म्हणजे बाकीचे लोक आले असं त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि मोठी ताकद शिंगणापूर गावामधून ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उभी करणार आहे. आणि मी या निमित्ताने आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आपण जे काही आता प्रवेश केलेला आहे, बिनधास्त आपण सर्वांनी आपले गावामध्ये वावरा, कुठल्याही बळीला कुठल्याही दबावाला बळी न पडता आपण या ठिकाणी आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या लोकांच्या हक्कासाठी त्या ठिकाणी लढलं पाहिजे असं आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांच्या या कामाची, या तालुक्यामध्ये झालेली प्रगती, या गा- तालुक्यामध्ये झालेले कामं हे पाहून सर्व तालुक्यामध्ये अ, इकडं इन्कमिंगचा अ, लो- हे, हा? प्रवेश हा प्रवेश एकदम चांगल्या जोरदार पद्धतीने चालू झालेला आहे. आज आमच्या शिंगणापूर गावातील सुद्धा अ, पाच पंचवीस लोक आज प्रवेश करीत आहे. त्याच्यात सात लोक आज उपस्थित आहे, बाकीचे काही बाहेर आहे, बाहेर गावी गेलेले. पुढच्या हप्त्यामध्ये ते बाकीचे पण येतील.
अन् दादांच्या या कामावर जनता खुश होऊन प्र म्हणजे आज तालुक्यामध्ये रोडचे कामं, पाच नंबर तळ्याचं काम, पाण्याचं, अं, आमच्या शिंगणापूर गावात सुद्धा एक तालीम दिली दादांनी, तिथं एवढे कमी मतं पडत असताना सुद्धा. पण यावेळेस दादा तुम्हाला आहे ना, आम्ही गावाच्या वतीनं आश्वासन देतो, तुम्हाला त्या दिवशी सांगितलं ना आज सांगतो, दोन हजार मतं तुम्हाला आम्ही यावेळेस देणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. हा, असं मी तुम्हाला म्हणजे एवढ्या गा गावाच्या वतीनं आश्वासन देतो. आणि दुसरं असं आपल्या दादांनी जे कामं केले, या कामावर खुश होऊन हे समजा आज प्रवेश करीत आहे.
दा- दादांच्या अं, पक्षामध्ये प्रवेश क- करण्याकरता आलेले आहे आणि स्वतःच्या मनानं आलेले आहे. मी पण माझ्या मनानं आलेलो आहे. मला दादांचं काम पसंत आहे. काय माझा पुतण्या आज सदस्य आहे, मी पण माजी सदस्य आहे शिंगणापूर ग्रामपंचायतीचा. त्याच्यामुळं मी दादा भावना ठेवून मी आज प्रवेश करीत आहे एवढं.
हरी शिंगणापूर गावचा रहिवासी आहे. तर दादांच्या पार्टीमध्ये प्रवेश करतोय. आम्ही पाच पंचवीस लोक आलेलो आहे. दादांचं काम आम्हाला पसंत आहे. दादांनी चांगल्या प्रकारे कोपरगावचा विकास केलेला आहे. आम्ही त्या कामावर खुश आहे आणि गोरगरिबाची जनतासुद्धा दादांवर फार खुश आहे आणि आम्ही पण त्या दादांच्या कामावर खुश आहे. आमच्या गावाला बरंचसं सहकार्य त्यांच्यावालं आणि इथून पुढे ते करतील अशी आम्हाला आशा आहे. ह्या उद्देशानं आम्ही दादांच्या पार्टीत प्रवेश करीत आहे. जय हिंद, जय.